नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. केडीएमसी कर्मचाऱ्यांसंदर्भात ई पत्राद्वारे एक वर्षापासून पत्रव्यवहार, मात्र आम्हाला कोणतेही पत्र प्राप्त झाले नाही. केडीएमसी आयुक्त कार्यालयाचा खुलासा. ई फायलिंग पत्र प्रणालीचा फायदा काय? नागरिकांच्या पत्रव्यवहाराचे काय होत असेल? म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे सरचिटणीस सचिन बासरे यांच्या खुलाशाने एकच खळबळ.
यावर पत्रकारांना संबोधित करताना सचिन बासरे यांनी सांगितले. ते म्हणाले, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना ही एकमेव मान्यताप्राप्त कामगारांची युनियन ह्या महापालिकेत आहे. गेल्या अनेक वर्ष आम्ही कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर महापालिकेशी भांडत असतो, मीटिंग घेत असतो आणि प्रश्न सोडवत असतो. अशातच कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी 14 जानेवारी 2024 ते 20 जून 2025 या कालावधीमध्ये 28 पत्र ही आम्ही सन्माननीय आयुक्तांना ही ऑफिस प्रणालीद्वारे दिली, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारचे उत्तर येत नाही. म्हणून आज आम्ही आयुक्त कार्यालयात गेलो. तेथे गेले असता आम्हाला कळले की एकही पत्र हे आयुक्त कार्यालयात पोहोचलेले नाही. अशी ही जर पद्धत असेल तर आज तुम्ही सगळीकडे म्हणता कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही महानगरपालिका अशी आहे की संगणकीय कार्यप्रणालीद्वारे काम करते आणि देशात दिंडोरा पिटवला जातोय की सगळं संगणकीय आहे, हा देश डिजिटल इंडिया आहे. अशा परिस्थितीमध्ये मागील 2 वर्षापासून आम्ही दिलेले पत्र जर आयुक्तांपर्यंत जातच नसतील, त्यांच्यावर काय कारवाई झाली आम्हाला समजलंच नसेल, तर या प्रणालीमध्ये काहीतरी दोष आहे का? येथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे काही देणे घेणे नाही का? असे या सगळ्या गोष्टींनी सूचित होतं. हे झालं आमच्या युनियनच्या बाबतीत. एखाद्या सामान्य नागरिकांनी उद्या CFC मध्ये पत्र दिले आणि ते पत्र आयुक्तांपर्यंत गेलेच नाही तर सामान्य नागरिकांनी काय करायचे? हा खूप मोठा विषय आहे. म्हणून तुमच्या माध्यमातून आयुक्तांना विनंती आहे, कोणतेही पत्र CFC मधून आयुक्तांना आलेले आहे त्यावर काय कारवाई केली याबाबत उत्तर हे अपेक्षित आहे. मग ते पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल किंवा प्रलंबित असेल, पण ते आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. कारण हा फक्त युनियनचा विषय नाही, संपूर्ण कल्याण डोंबिवलीकरांचा विषय आहे. अशा प्रकारे म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे सरचिटणीस सचिन बासरे यांच्या खळबळजनक खुलाशाने या संबंधित आयुक्तांकडून काही दखल घेतली जाते का, तसेच या प्रकरणी काय कारवाई होते का हे पाहावे लागेल.
म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना ही एकमेव मान्यताप्राप्त कामगारांची युनियन या महापालिकेत आहे. गेले अनेक वर्ष आम्ही कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर महापालिकेशी भांडत असतो, मिटिंगा घेत असतो आणि प्रश्न सोडवत असतो. तर अशाच कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नासाठी 14/1/2024 ते 20/7/2025 या कालावधीमध्ये 28 पत्र आणि आम्ही सन्माननीय आयुक्तांना ई ऑफिस प्रणालीद्वारे दिली, परंतु त्याबाबत आम्हाला कोणत्याही प्रकारचं काही उत्तर येत नाही. म्हणून आज आम्ही आयुक्त कार्यालयात गेलो. आयुक्त कार्यालयात गेलो असता आम्हाला कळलं की त्यापैकी एकही पत्र हे आयुक्त कार्यालयात पोचलेलं नाही. मग अशी जर ही पद्धती असेल, आज तुम्ही सगळीकडे म्हणतात की ई गव्हर्नन्स सिस्टीम आहे, कल्याण डोंबिवली महापालिका ही पहिली महापालिका आहे की जी संगणक प्रणालीद्वारे काम करते आणि देशामध्ये तर आज ढिंडोरा पिटला जातोय सगळं की सगळं संगणकीय झालेलं आहे, हा देश आपला डिजिटल इंडिया आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मागील 2 वर्षापासून आम्ही दिलेली पत्र जर आयुक्तांपर्यंत जात नसतील आणि त्याच्यावर काय कारवाई झाली आम्हाला समजत नसेल तर या प्रणालीमध्ये काहीतरी दोष आहे का, किंवा इथं काम करणाऱ्या लोकांना कर्मचाऱ्यांशी काय घेणं देणं नाही आहे का, असं या सगळ्या गोष्टींना सूचित होतं. हे झालं आमच्या युनियनच्या बाबतीत. एखाद्या सामान्य नागरिकांनी उद्या CFCमध्ये पत्र दिलं आणि ते पत्र आयुक्तांपर्यंत गेलंच नाही तर ते सामान्य नागरिकांनी काय करायचं? मग हा खूप मोठा विषय आहे. म्हणून याबाबत तुमच्या माध्यमातून आमची आयुक्तांना विनंती आहे की कोणतंही पत्र CFCमधनं आलेलं असेल माननीय आयुक्तांना, त्याच्यावर काय कारवाई केली याच्याबाबत उत्तर हे अपेक्षित आहे. ती पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, प्रलंबित असेल, जे काय असेल ते असेल, पण ते आमच्यापर्यंत पोचलं पाहिजे. कारण हा एका युनियनचा विषय नाही आहे, हा संपूर्ण कल्याण डोंबिवलीकरांचा विषय आहे. तर त्यासाठी तुम्ही प्रशासनाने जे कोणी याच्यामध्ये दिरंगाई करत असतील त्यांच्यावर कारवाई करावी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.